You're watching Ahmednagar City Channel.
लोकनेते सहकार महर्षी मारूतरावजी घुले पाटील साहेब यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने आयोजित घुले पाटील शालेय युवा महोत्सव तालुकास्तरीय वक्तृत्व, निबंध व चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण सन्मान सोहळा आज शेवगाव येथे माननीय आमदार नरेंद्रजी घुले पाटील साहेब व माननीय आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील यांच्या हस्ते पार पडला. आपल्या तालुक्यातील वक्तृत्व, निबंध व चित्रकला स्पर्धांमध्ये नैपुण्य मिळवलेल्या व सहभागी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास काकासाहेबजी नरवडे, संजय कोळगे, पंडित काका भोसले, संजयजी फडके, एकनाथजी कसाळ, बबन काका भुसारी, ताहेरजी पटेल, अंबादासजी कळमकर, भास्करराव खेडकर, नाना पाटील मडके, गणेशजी खमरे, हनुमानजी पातकळ, मंगेशदादा थोरात, मिलिंद नाना कुलकर्णी, भाऊराव भोंगळे, भारतराव मोटकर, अरुणराव खंडागळे, संतोष पावसे, अशोकराव वाघमोडे, रोहित काथवटे, अरबाजजी शेख, भारुडकार हमीद भाई, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तसेच पदाधिकारी, विद्यार्थी, पालक यांच्या समवेत युवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्ग, त्याचप्रमाणे ज्यांनी भाग घेतला असा आपल्या तालुक्यातील सर्व आपल्या शाळेतील वेगवेगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि विशेषतः करून उपस्थित असणारे सर्व पालक मित्र, त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंनो, खरं तर गेले 6 महिन्यापासून आमच्या सर्व स्टाफने हा अतिशय ज्याला आपण म्हणूया की खूप कष्टातून हा कार्यक्रम घेतला, म्हणून मी प्रथमतः या टीमचं सुद्धा मी अभिनंदन करेल की तालुक्यातील सर्व शाळांना आणि विशेषतः करून प्राथमिक शाळांना सुद्धा जाणीवपूर्वक आपण याच्यात समावेश करून घेतला होता. आणि मला आनंद याचा आहे की जवळजवळ आपल्याकडं आपल्या तालुक्यातील 15,000 विद्यार्थ्यांनी याच्यात भाग घेतला आणि निश्चितच आपल्याला जे अपेक्षित होतं, विशेषतः करून स्वर्गीय घुले पाटील असतील किंवा आदरणीय आमदार नरेंद्र घुले पाटील असतील, की आपल्या तालुक्यातल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना कला गुणांना वेगवेगळ्या पद्धतीचा वाव दिला तर निश्चितच आपल्या तालुक्याचं वेगवेगळ्या ठिकाणी आपलं नाव वर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक आम्ही, मी असेल, क्षितिज भैया असेल, यांनी आम्ही जाणीवपूर्वक हा कार्यक्रम आपल्या मतदारसंघामध्ये विशेषतः करून आपल्या तालुक्यात हा आपण जाणीवपूर्वक आपल्या सर्व युवकांना त्यांच्या वेगवेगळ्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून आपण आज असा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणून विशेषतः करून मी सर्व शाळेतील शिक्षक असतील, त्याचप्रमाणे आमचे पालक असतील, त्यांचेसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आज या निमित्ताने जरूर सांगेल की तालुक्यातली परिस्थिती आत्ताच आमच्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेली आहे, परंतु तुम्हाला कुणाला कल्पना नसेल की तालुक्यामध्ये स्वर्गीय घुले पाटलांनी ज्ञानगंगा तर आणलीच, परंतु त्यावेळेस सुद्धा जाणीवपूर्वक आदरणीय आमदार नरेंद्र घुले पाटील इथे असताना त्यांनी आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये आपल्या विशेषतः करून आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थी आणि मुलींकरता आपल्याला विशेष करून ज्ञान संपदा मिळावी म्हणून अनेक हायस्कूल आणि कॉलेजेस आपल्या मतदारसंघात तालुक्यामध्ये इथं नवीन आपण त्यावेळेस इथं चालू केले. आणि आज आनंदाने सांगावं लागेल की आपल्या मतदारसंघामध्ये विशेषतः करून आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ आपल्या ग्रामीण भागातील 40 ते 50 हजार विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या शिक्षणाचा लाभ घेत आहेत. आणि विशेष करून आत्ताच मध्यंतरीच्या काळामध्ये जाणीवपूर्वक आपण आपल्या परिसरामध्ये ग्रामीण भागातल्या मुलांना आमच्या नर्सिंग कॉलेजचा आपण इथं आपल्याकडे सुविधा उपलब्ध करून दिली, जेणेकरून जवळजवळ 100% प्लेसमेंट आपल्या नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींना आपल्या परिसरातल्या आज आपण नगरच्या हॉस्पिटलमध्ये असू देत किंवा शेवगावच्या हॉस्पिटलमध्ये असू देत, तिथं आपल्याला त्यांना 100% नोकरी मिळण्याचं आपण तिथं त्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. आणि या निमित्ताने जरूर सांगेल की आपले सर्व पालक वर्ग इथं उपस्थित आहेत की असं कुठलंही माध्यम नाही की कुठलंही काही त्याला एक लिमिट नाही की आपण आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आपण इथंच थांबू शकतो. मी आज या निमित्ताने आपल्याला जाहीर आश्वासित करू इच्छितो की आपल्या शेवगाव तालुक्यातील विद्यार्थी विद्यार्थिनीकरता जे जे आपल्याला शिक्षणाचे द्वार आपल्याला इथं आपल्याकरता उपलब्ध करून द्यायचे ते आमच्या घुले पाटील शिक्षण संस्थेच्या वतीने 100% उपलब्ध करून दिले जातील. कारण आता इथून पुढं नोकरी फक्त हाच काय आपल्याला पर्याय नाही, तर आपल्याला तुम्हाला आम्हाला कल्पना आहे की इथे जवळच आपल्याकडे जायकवाडीचं पाणी उपलब्ध आहे. आणि म्हणून आमचं पुढचं जे आमचं सगळ्यांचं डोक्यात आहे की निश्चितच आपल्याला या माध्यमातून आपल्या भावी पिढीकरता शेवगावच्या पुढच्या युवकांकरता इथं जर आपण एक MIDC आणली तर हजारो युवकांकरता आपण निश्चितच इथं व्यवसाय वेगवेगळ्या पद्धतीचं त्यांना व्यवसाय इथं चालू करू शकतो. म्हणून अशा पद्धतीचा मानस आम्ही सगळ्यांनी इथं निश्चित केलेला आहे. मी परत एकदा विशेषतः करून सर्व पालकांचे मी अभिनंदन करेल, आभार मानेल की आपण आपल्या पाल्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्याकरता आपण तिथं त्यांना प्रोत्साहित केलं. त्याचप्रमाणे आमच्या सर्व प्राथमिक शिक्षणाधिकारी असतील, पंचायत समितीचे, जिल्हा परिषदचे वेगवेगळे शिक्षणाधिकारी असतील, वेगवेगळ्या संस्थांचे सर्व शिक्षणाधिकारी असतील, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
2 महिन्याचा अवधी बाकी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे काम करायचं ते आपण 100% कराल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. आणि एकदा जर विद्यार्थ्यांनी जर मनावरती घेतलं तर मला वाटतं शिक्षक आणि पालकसुद्धा त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देतात आणि मग ती गोष्ट ही समाजाला स्वीकारावी लागते. आणि त्या पद्धतीने चंद्रशेखर घुले पाटील हे आता आपल्या तालुक्यातल्या घराघरातील विद्यार्थ्यांचे ताईत बनलेले आहेत आणि या ठिकाणी ताहेर पटेल आहेत. सुरुवात आपण केली आमच्या जिनिंग प्रेसिंगमध्ये आणि त्यावेळेस ताहेरने ज्या सूचना दिल्या त्या पद्धतीने सगळं काम हे सगळ्यांनी जबाबदारीने हे पार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आजपासून रोज दिवसाआड आपण एक ना एक ठिकाणी भेटणार आहोत, परत सगळ्यांचं स्नेहभोजन होणार आहे आणि अशा पद्धतीने एकमेकाला आधार देऊन आपल्याला ही स्पर्धा जिंकायची अशा ध्येयवेड्या प्रेरित मनस्थितीने याला सामोरं जायचं एवढीच विनंती करतो. आणि याच्यानंतर पारितोषिक वितरण होईल आणि पारितोषिक वितरण झाल्यानंतर सर्वांनी स्नेहभोजन घ्यायचं एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव.